नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विटा रोटरीच्या दुसऱ्या मोफत मेमोग्राफी कर्करोग तपासणी शिबिरात चाळीस महिलांची तपासणी. महिलांमधील स्तनांच्या कॅन्सरचे वाढते प्रमाण विचारात घेऊन विटा रोटरी परिवाराने सलग दुसऱ्या वेळी मोफत आयोजित केलेल्या मेमोग्राफी अर्थात स्तनाचा कॅन्सर तपासणी शिबिरात पस्तीस ते साठ वर्ष या वयोगटातील चाळीस महिलांची शारीरिक तपासणी करण्यात आली. कोणत्याही प्रकारच्या कॅन्सरचे निदान प्राथमिक टप्प्यात झाले तर हा आजार बरा होऊ शकतो व संबंधित रुग्णाचे प्राण वाचू शकतात. अज्ञान, लज्जा व होणारा खर्च यामुळे महिला स्तनांच्या आजाराची चर्चा करण्याचे व तपासणी करून घेण्याचे टाळतात आणि परिणामी आजार पुढच्या टप्प्यात जाऊन गंभीर स्वरूप धारण करतो. या बाबींचा विचार करून विटा रोटरी परिवाराच्या वतीने विटे शहरातील महिलांची मेमोग्राफी अर्थात स्तनांच्या कर्करोगाची तपासणी मोफत करून देण्याचे शिबिर विटा यंत्रमाग संघाच्या आवारात संपन्न झाले. यापूर्वी नगरपरिषद सफाई महिला कर्मचाऱ्यांसाठी शिबिर झाले होते. आजच्या शिबिरानंतर यापुढेही समाजातील विविध वर्गातील महिलांसाठी अशी शिबिरे विटा रोटरीच्या वतीने घेण्यात येणार आहेत. शिबिर यशस्वी करण्यासाठी रोटरी क्लब ऑफ विटा सांगली मिडटाऊनने एक कोटी रुपये खर्च करून तयार केलेली आधुनिक यंत्रसामुग्रीसह असलेली व्हॅन उपलब्ध करून दिली होती. शिबिरासाठी तपासणी कामी उषकाल अभिनव मेडिकेअर फाउंडेशन सांगली यांचे विशेष सहकार्य लाभले. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी विटा रोटरीचे संस्थापक अध्यक्ष किरण तारळेकर, विद्यमान अध्यक्ष अमोल माने, सचिव रोहित दिवटे, अमृतराव निंबाळकर, कुमार पवार, सुरेश म्हेत्रे, लक्ष्मणराव जाधव, सुधीर बाबर, मनसूर पटेल, सागर म्हेत्रे, मिलिंद चोथे, डॉक्टर सत्यजित साळुंखे, डॉक्टर रामचंद्र नलवडे, अनिल देशमुख, मनीष मुळे, संतोष तारळकर, कुलदीप बाबर तसेच रोटरी परिवाराचे सहकार्य लाभले. इंडिया न्यूज ट्वेंटी एट पुणे विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.